सोलापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था एकच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन विकास पॅनलच्या उमेदवारांना कपबशीचे चिन्ह मिळाले असून समर्थ पॅनलला शिट्टीचे चिन्ह मिळाले आहे. त्यामुळे पॅनलकडे वाढती सहानुभूती आणि सत्ताधारी विरोधात असलेली सूर यामुळे यंदा परिवर्तन होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. गुरुवारी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दोन्ही पॅनलला चिन्हाचे वाटप केले. चिन्ह वाटपानंतर लगेचच परिवर्तन आणि समर्थ पॅनलने अक्कलकोट तालुक्यात प्रचाराची सुरुवातही केली आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात यंदाच्या निवडणुकीत नाराजीची लाट निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांमधून यामध्ये टीकाटिप्पणी देखील केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. यंदा परिवर्तन पॅनलला मागील निवडणुकीमध्ये जेवढा प्रतिसाद मिळाला नाही तेवढा यंदाच्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलला मिळत असल्याची कर्मचाऱ्यांमधून चर्चा आहे. यामुळे सत्ताधाऱ्यांविरोधात नाराजीचा लाभ यंदा परिवर्तन पॅनलला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः तालुक्यातून परिवर्तन पॅनलला मोठी साथ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. समर्थ पॅनलकडे भलेही गर्दी दिसत असली तरी कर्मचाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी ही निवडणूक हाती घेऊन परिवर्तन करण्याची शक्यता आहे. परिवर्तन पॅनलच्या संचालकांना एकदा संधी देऊन बघावे असा सूर सध्या कर्मचाऱ्यांमधून निघत आहे. निवडणूक रविवारी अठ्ठावीस जुलै रोजी होणार असून निकालही त्याच दिवशी लागणार असून त्यापूर्वी बरीच राजकीय खलबते होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.